बस क्रमांक 3546 कुर्ला मुंबई महाबळेश्वर प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरती लावण्यात आलेले आहे. कुर्ला महाबळेश्वर महाड मार्गे महाबळेश्वर प्लॅटफॉर्म क्रमांक 3.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मित्रांनो, प्रवास करायला कोणाला आवडत नाही? प्रवास करायला, फिरायला, वेगवेगळी ठिकाणं एक्सप्लोअर करायला किंवा अनुभवायला सगळ्यांनाच आवडतात. आणि आपण कुठेतरी नियोजन करून जातो, त्या प्रवासातली गंमत वेगळी असते आणि कुठेतरी कुठल्या तरी ठिकाणी, ते ओळखीचं असू देत किंवा अनोळखी असू देत, त्या ठिकाणी फिरायला जाण्याचा, म्हणजे नियोजन न करता फिरायला जाण्याचा एक वेगळाच आनंद असतो. तर झालं असं की 3 दिवस सलग सुट्ट्या आल्या आणि गावाला जायचं अचानक ठरलं. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ जे आहे आपलं,
बस क्रमांक 382 Parel Tasgaon
त्यांची एक सुविधा आहे MSRTC किंवा त्यांच्या सुविधा, बसेसच्या वेळापत्रकाची सुविधा पुरवणारं MSRTC हे ॲप्लिकेशन आहे.
Walker Sanitary Group partner Sakharam Karad Tasgaon platform क्रमांक 2 वरती लावण्यात आलेले आहे.
ते ॲप्लिकेशन बघून संध्याकाळी मी बघितलं. ते ॲप्लिकेशनमध्ये मी बघितलं रात्री की मला सकाळची 4:45ची गाडी होती आणि तिचे शुल्क होते, तिकिटाचे दर होते 390 रुपये.
या बसचं आरक्षण असेल तर गाडीवर चला. परळ तासगाव.
ते बघून मी मनात ठरवलं की सकाळी उठून हीच 4:45ची गाडी पकडायची. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे मी ST डिपोमध्ये आलो तर बघितलं तर मला कळालं की जी 4:45ची गाडी होती, जिचं शुल्क 390 रुपये दाखवत होतं MSRTC या ॲपवर, खरं तर ती गाडी सेमी लक्झरी टाईप होती, सेमी लक्झरी टाईप होती आणि तिचे शुल्क 570च्या वरती होते. ते बघून मला धसकाच बसला हो. आणि कारण खरं 390 रुपये हे MSRTC या ॲप्लिकेशनमध्ये दाखवलेलं जे तिकीट होतं, जे शुल्क होतं, ते बघून मी आलो होतो. आणि इथे आल्यानंतर माझा खूप मोठा <laughs> पचका झाला, गंमत झाली. आणि आता मला 1 तास थांबावं लागणार होतं, कारण पुढची जी गाडी होती ती 6 वाजताची होती. एवढी मी झोप मोडून आलो होतो. पण एक वेगळाच रोमांच, एक वेगळाच अनुभव होता तो. आणि इथं आल्यानंतर दैवाच्या कृपेने म्हणा किंवा माहिती नाही, योगायोग, इथे आल्यानंतर एक जादाची गाडी महामंडळाकडून सोडण्यात आली होती. सध्या सुट्टीचे दिवस चालू आहेत आणि शाळासुद्धा सुरू होणार आहेत 18 जूनपासून. तर त्यांनी ही जादाची गाडी कदाचित सोडली असावी आणि ही गाडी 5 वाजता.
परळ बस स्थानक येथून मला मिळाली. शकता तुम्ही, ही गाडी खूप सुंदर आहे. एक लाल परीमध्ये खूप बदल घडवण्यात आलेले आहेत, झालेले आहेत. याला सीट बेल्टसुद्धा आहे एक प्रकारे आणि अतिशय आरामदायक असा प्रवास आहे. आणि प्रवास करायचा हा तर खरा सार्वजनिक वाहनांच्या माध्यमातूनच करायचा, सार्वजनिक वाहनानेच करायचा, शासकीय वाहनानेच करायचा, जेणेकरून कुठल्याही सुरक्षित प्रवास ज्याला म्हणतो आपण, एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास आपण ज्याला म्हणतो, तो खरा आपण एसटीच्या माध्यमातून करू शकतो, लालपरीच्या माध्यमातून करू शकतो. आणि लालपरी जी आपल्याला सुविधा देते ते आपण नक्कीच त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. तुम्हाला सुद्धा प्रवासाला निघताना माझी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच कळकळीची विनंती आहे की तुम्ही एकतर लवकर निघा प्रवासाला किंवा जर ॲप्लिकेशनचा वापर करत असाल तर एकदा जे शुल्क आहेत ते खात्री करून घ्या आणि त्यानंतरच निघा. किंवा मग माझ्यासारखं मग असं एकतर तुम्हाला योगायोगाच्या भानगडीत अनुभवाया लागतील किंवा मग एक तास उशिरा थांबावं लागेल.